दे, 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 थांब, बॅग देऊ दे. चलो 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 चलो.
ओ भरा.
तर फायनली बघा मी इकडे आली हा, आणि आले आले म्हणलं बॅग पहिली भरून घ्यावी. पिवड्याला बॅग दे म्हणती, खाली ठेवली बॅग. पिवड्या माझ्या मांडीवर झोपलाय बघा, हे पण आलाय शाळेत ना. तर पिवड्या मला बॅग उचलून देते. दे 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 पिलू. हा दाजी, मा-, मा-, माझं, माझं पिलू दाजी द्या दे दे बॅग द्या. उचलते का? कृष्णा झोपलाय बघा इकडं. द्या, चला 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 चला. हा हा हा, उचल उचल, आ उचल उचल उचल. अयो उचलले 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 उचल. अयो धर लाग धर लाग की, धर लाग धर लाग.
काय?
आल्या आल्या पिवड्या आली माझ्याकडे पळत. झालं का तुझं काय काम चाललंय? ही सगळी कपडे गोळा करून देते या न्यायला.
तुमची कपडे देते ना.
अयो दाजीने उचलली काय ग? दाजीने बॅग उचलली तर बॅग ही भरायची बघा आता. आणि तात्या बसलाय खाली, पूजा इथं काम चालू आहे, सागर पण बसलाय तिकडे पिशीवरती. आणि जा मामाकडे, मामाचा दोन शब्द ऐका. मामा बघा काय करतात म्हणतात बोला. आणि उरकतो तोवर बॅग पॅकिंग करतो आणि जातो.
तुझं काय चाल तुझं काय चाललंय?
तिथं गेली आईपाशी, आईची गाठभेट घेऊन आली. मग आता भावड्या आई सगळी गेली दवाखान्यात, आम्ही आलो इकडं. आई पण गेली दवाखान्यात, म्हणली मी पण जाते घरी तरी काय करू. राधिका कोंबडा आणि आई गेली. तर पिल्या बघा सकाळी आमच्या बरोबरच शाळेत आलता आणि आमच्या बरोबरच माघारी आलाय.
हो.
म्हणजे त्याचं ती दुसऱ्या रस्त्याने आला आमच्या. अगो बाबू काय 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 ते चालू ना, हा चालू नाही केलं ना, <laughs> लावूनच हा करते या.
चल पिवड्या. बांधते. ओ धरा ही. आता ह्याची कशी गडी घालायची? ही असलं लोण ना.
ऐ, त्या लोहण्याची कशी घडी घा-, घालायची. अयो काय केलं काय? हा, आव, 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 आव. हा. गार गार लागते.
ओ धरा, मी गडी नाही.
आण, आण, आण. गार तुझ्या तसंच. आण, हा, जा, जा, हवा आण, हवा आण. अशी जाती तर हवा घेऊन येते मला, हो करते या. हवा लागली?
कपडे कशी बसवायची?
उठ, उठ. तू काय बार काय होय मांडीवर झोपला या? हा? ये पिवड्या, चल. चला, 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 चला.
थांबा थांबा की मी बसवते.
काय काय दाखवते काय?
ऊन आहे ऊन.
ऊन. हा तिकडं ऊन आलंय. उन्हाचं हवेला बसायचं सांगते ती बरोबर. हा हा हा
होय ताई, कशी बसवायची?
हा हा मजा मजा मजा.
थांबा थांबा.
हा कर त्याला. पिल्लू माझं लय हुशार आहे या. काय का नाही पिवड्या? का चप्पल तिकडे कशाला? काय आहे ती? आण, आण, आण. हा ती हो काय त्या गाडीची वरच. हा हा हा.
हा काय काय वाव,
ताई, अहो कशी बसवायची?
पूजा लागली बॅग भरायला.
अहो बसवायची कशी पण?
बसवते मी, थांब. हा हा माग माग माग, लय जवळ नसतं जायचं. हा बैला कशी खेळती या, लय हुशार आहे पिल्लू.
अहो
दाखव दाखव
स्वीटी, नुसती ओढणी चालली ओढणी.
आव.
काय ग ओढणी आणली नुसती? ओढणी येत होती म्हणून आणली होय. पार्किंग मध्ये ड्रेस आहे. सकाळी घातली होती मी पूजाची साडी बघा, पूजाची साडी घालून गेली दवाखान्यात.
हा.
आता जाताना ड्रेस घालायचा आणि जायचंय आता. तर चाललंय उरकायचं काम. आणि पिवड्या सांगते हवेला बस आत्या, तिथं फोनवर सांगते या ऊन लय आता, उन्हाचं जाऊ नको तू. हाय ना बाबू, त्याला नाही धरायचं. हा ती म्हणते या इथं असं ऊन लय, तू इथं हवेला बस. हा अगं पुढे नाही जायचं. हा हा भासते. हा हात नाही लावायचा.
पाच सहा दिवस मी गावाला जाणार आहे. ताई, मी पाच सहा दिवस जाणार आहे गावाला.
हा तू होय कुठं कुठं गेली ग पिवड्या?
हा, अशी बॅग भरते.
हाय वय हाय वय
नको.
लय आगाऊ आहे.
ताई,
हा मस्त पैकी हवेला निवांत झोपा वाटतंय आता, पण झोपून जमायचं नाही, आता जायचंय त्याच्यामुळे घेते उरकून. चल पिवड्या, चला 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 चला.
ई
हा हा हा
काय आहो किती कुंभू कुंभू.
मी गावाला चालली वा.
होय.
हात नाही लावायचा.
तुम्ही कोणी वरणा म्हणलं मीच मदत करा.
तर कृष्णा का झोपला इथं? पिल्या झोपलाय बघा इथं.
झोपला. अ बसा ना ताई.
हा दादा दादा झोपलाय. उठ म्हणा, उठ, आता चालली म्हणा, उठ उठ उठ. तो खाणून तो खाणून उठवती कशी. लय हुशार आहे ग पिल्लू माझं. हा झोपू दे, झोपू दे, झोपू द्या, झोपू द्या.
ताई, एक दोन तीन कपडे शिल्लक राहिले.
एक इकडे इकडे इकडे
ताई, तीन कपडे शिल्लक राहिले.
माल किती झाला?
थांब तुला मी मी बसवते व्यवस्थित. काय
शिल्लक कपडे.
आ आ नको जाऊ.
हा, मागच्या ह्याच्यात.
माल किती झाला?
किती? दोनशे
हा, दोनशे.
अगो बयो, माझी मांडी गेली.
दोनशे नाही, हजार झालं ना.
अहो दाबून धरा, झोपलाय.
एक हजार छत्तीस.
कुठे गेली रे पिवळी?
हो, कसले झटके झाले.
पिहू.
एक हजार
हा
ताई, झालं ओके.
एक हजार साठ. एक हजार साठ आणि एक लाख तेरा हजार.
ओके, उठला, उठून बसला कृष्णा.
एक लाख तेरा.
हा दादा उठला, दादा उठला. एक लाख तेरा काय
शॉर्टचं.
शॉर्टच होय.
हा, एक लाख तेरा हजार.
शॉर्ट भरपूर चाललेत मग, पण लॉंगच पाहिजे ना, शॉर्टच नाही पाहिजे.
मग लॉंगचं बघ की, एक हजार पाच झालं एवढ्या ह्याच्यात.
हा मग झालं की मग. हा
ताई,
बॅग मला घ्यायची या, कोण सुद्धा बॅग घेत नाही माझ्याशिवाय. तू थांब एक मिनिट थांब, तर तिथं तुला बसणारच नाही कृष्णा. थांबतो. कृष्णा उठलं पिलू? हा हा दादा उठला, दादा उठला, येतो.
सफाई टाकावला.
हम्म, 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 हम्म.
अग हा हा
हम्म. कशी बसली टिकून.
मॅगी हाय वय, खायची तुला मॅगी?
ए, तुझ्या मांडीवर पाय पडते, तुझ्या अंगावर पाय टाकून बसला बघ.
खायची. हो काय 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 काय
टिकून बसते कशी.
बहिणीला कशी खेळते पिवड्या, लय भारी खेळती या. सांगते लय भारी, उन्हाला हात दाखवते, इकडं हात दाखवते, तिला कळत या उन्हात नको, तिला हवेला पाहिजे. भयाकडे म्हणलं की रडतीच.
चेंडाव.
मला उलतीन पलतीन करते ते.
चला.
माझ्या बॅगेचा हाल हाल लावल्यात मामाने.
काय घेतलं?
निघा लवकर.
काय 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 हा
झालं का ओके?
निघा लवकर.
तो किती भारी हो. तीन तीन तीन.
होय ना का?
आयलायनर
हा.
नको बाबू, कशाला?
ए चला आंघोळ करा.
चला आता कुणाला आंघोळ घालते मला?
पिवडीला.
तेवढीला.
पिवड्याला होय. हा बस.
अयो.
आहो झोप होती ना कपडे टाकले. झोपते आणि बसताय.
तर चला आता आम्ही निघतो. पांडू मामा कुठे गेलं?
खाली इथं.
हा खाली बसला या.
दलदली. पडल्या. पडल्या.
दगडी दगडी तिथं कुठं तिला बसायचंय.
काय खरं नाही आता मायली की माझी बॅग काय करून टाकतात बघा.
काय चाललंय? आहे मॅगी करायची.
मॅगी करायची त्याला.
ती तुम्हाला म्हणताय आत्या मॅगी करून दे.
होय कर की करू आता तू.
चलो खाली. टडा टडा. काय काय बरं हा.
कर कर चल वहिनी, तू कर तवर मी उरकते. चला चला तर आम्ही फायनली आता निघतोय जिंतीला. चल बाय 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 कर पिवड्या, पिवड्या bye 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 bye.
कशी बघते.
चल.